आणि धाकटा मग कितवीला?
तो सातवी.
तो कुठल्या शाळेत?
परिमल लातूर.
तिथं. आई पण तिकडं राहते.
हा, म्हणजे मग अकरावी बारावीसाठी आम्ही लातूरला गेलो. राहायचं. तो यायचा असं कधी आई वडिलांना नव्हता सोडत.
तुम्ही तुम्ही तुम्हाला कुठं दिलं?
मला आथर्डी मध्ये दिले, कळंब तालुक्यामध्ये आथर्डी गाव आणि धाराशिव कळंब, आणि मी पुण्याला असते मुलांना कोंढव्यामध्ये
धाराशिव कळंब. आणि तुमचे मिस्टर काय करतात?
असते. शेती.
अच्छा, मग मुलांना इकडं शिकव.
हा, येऊन जाऊन मग ते आपल्या घरी वगैरे असतात. बघा दादा, आता नाही का
सरपंचांना काही शेती
आहे त्यांना वीस बावीस एकर आहे.
म्हणजे
दोघांमध्ये दोघांमध्ये हा, म्हणजे आई वडील सगळे एकत्र.
काही बारमाही बारमाही पीक असतं,
नाही कुठलं असं म्हणजे पाणी नाही, पाणी
जिरायत ऊस वगैरे कसलं काही
घर नाही पण स्वतःच. त्याने पंधरा वर्ष नाही का हे मामाचं घर आहे, त्याने सगळं समाजकार्य जास्त.
हे घर कुणाचं आहे? माम ह्यांच्या भावाचं.
हा हा, माझ्या मोठ्या मामाचं.
मग आई कुठं असतं?
मग इथंच असते ना, सगळं पडलं इथं. मग ह्याने कधीच हो, सरपंच, आई वडील सरपंच, माझा लहाना भाऊ तो गेला की हा यायचा.
मग आई आणि सरपंच इथं राहायचे. आणि
हा
मग तो भाऊ काय करतो? आता म्हणजे आहे तो
तो काय असं ह्याच्याच पाठीमागं समाज का.
त्यांचं लग्न झालं नाही रे?
हो, लग्न ठीक आहे. विद्या ही मुलगी, हा एक छोटा मुलगा आहे.
अच्छा, ते व्यवसाय त्यांचा व्यवसाय काय?
काय नाही, हे शेती जेसीबी एक आपली छोट हे गावातच जास्त
समाजकार्य.
समाज मसाजो.
तुमचं माहेर कुठलं? याच गावात
पण सगळं तोच होता ना दादा, त्याच्याशिवाय तर हा करताच होता.
करता सावरतो.
जो काही तो म्हणेल तोच हा करायचा. खूपच म्हणजे कसं आमच्याकडं.
हे खूप वेदनादायी झालेलं आहे. काल आम्ही मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही आम्ही उपमुख्यमंत्र्यांनी, सरकारने निर्णय घेतलेला आहे की ह्याची न्यायालयाच्या मार्फत चौकशी त्या ठिकाणी करायची. आम्ही दोन प्रकारची चौकशी करतो, कुणाचाही दबाव येऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकारी आय जी लेवलचे त्यांच्यामार्फत पण चौकशी करतो आणि दुसरी चौकशी न्यायालयाच्या मार्फत की ह्याच्यात कुणाचं काही इंटरफेअर त्या ठिकाणी होऊ नये म्हणून. हे अतिशय म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारीच घटना आहे. तुम्ही म्हणजे आता गेलेली व्यक्ती येऊ शकत नाही, परंतु पूर्णपणे तुमच्यावर जो आघात झालेला आहे त्याच्यातनं जे कोणी ज्यांच्या कोणाचे लांगे बांधे असतील, ज्याच्या कोणाचं मास्टर माइंड असेल, ते कुणालाही आम्ही सोडणार नाही. मी तुम्हाला विषय ताई, मी तुम्हाला तुम्हाला माहिती आहे की तुमचा माझा स्वभाव, आम्ही अजिबात कोणाला सोडणार नाही.
मला एवढीच कळकळीने विनंती आहे, ऐका.
आत्ता पण मी येताना आज सभागृह संपलं, मी मुख्यमंत्र्यांना पण सांगून निघालो की बाबा आता मी तिथं जातो, सरकारच्या वतीनं त्यांच्या आई असतील, त्यांच्या बहीण असतील, त्यांच्या पत्नी असतील, त्यांच्या भाऊजाई असतील, मुलं असतील, त्यांना सगळ्यांना विश्वास देतो, तुम्ही अजिबात घाबरू नका.
सगळे भयभीत झाले तो खूप. त्यांना
पूर्णपणे सरकारचं लक्ष आहे. वेळ पडली तर पोलीस बंदोबस्त द्यावा लागला असेल तर पोलीस बंदोबस्त पण घेऊ. आणि पुन्हा म्हणजे आता त्या मुलांचं भवितव्य, मुलीचं भवितव्य, सगळ्यांचं आपण त्या पद्धतीने पुढं सगळ्या गोष्टी रांगेला त्या ठिकाणी लावू.
त्याचं एक स्वप्न होतं.
त्या प्रचंड मोठं हे झालेलं आहे, परंतु तुम्हाला जे म्हणजे मी त्यांचं टी व्हीला वाचलं, तुमच्या बंधूंचं भाष्य ऐकलं की बाबा तुम्ही आम्हाला ह्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी कुणालाही कुणाला म्हणजे कुणाला त्या सोडणार नाही. तुम्हाला आता नजीकच्या काळातच दिसेल. पोलिसांना पण ज्यांच्यावर ॲक्शन घ्यायची होती त्यांच्यावर ॲक्शन घेतलेली, पुढच्या पण कारवाई चाललेली आहे. आणि रोजचे रोज रिपोर्टिंग आम्ही घेणार की आज काय झालं, उद्यापर्यंत तपास काय झाला, परवा तपास काय झाला का, एवढं मी तुम्हाला खात्री शंभर टक्के त्या ठिकाणी देतो.
खूप विचित्र प्रकार घडलाय. आमची एकच कळकळीची विनंती, लवकरात लवकर त्यांचं म्हणजे शोध आणि जशा प्रकारे माझ्या भावाचं हत्या केली तसंच करा.
लवकरात लवकर मी स्वतः, तुम्ही तर पुण्यातच असता, मी पण बऱ्याचदा पुण्यात असतो.
माझी
तुम्हाला मी वेळोवेळी तिथं पण तुमच्या म्हणजे तुम्हाला सांगायचं.
मला सारखं यायचं जायचं नाही का असं पुण्यामध्ये पण सारखी भेट असायची फोनवर, सारखं खूप लक्ष असायचं. करताच तो होता. त्यात सगळं मी आजारी, माझी आई आजारी सारखं असते. खूपच वेगळा होतो देव माणूस होता आणि वाघ. त्याला वाटायचं आपण काही केलंच नाही, त्याला भीतीच नव्हती ना अशी समाजात.
त्याच्यामध्ये आई आम्ही सगळेजण या ठिकाणी लक्ष देतो. म्हणजे तुम्हाला तर सगळ्यात जास्त दुःख झालेलं आहे, पण तुमचं पण मला समजतंय. परंतु शंभर टक्के ह्याच्यात पाळामुळं जे कोणी दोषी असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी करू. अजिबात म्हणजे अजिबात माझा आणि सरकारचा शब्द आहे की कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
आहे आता तुमच्यावरती विश्वास बघा, आता तुम्ही असल्यावर मग नाही तर.
हे शंभर टक्के बाळ न्याय देतो, तू काळजी करू नको. तुझं पुढचंही काही काही करिअर असेल, तुझ्या भावाचं करिअर असेल, त्या सगळ्याच्या बाबतीत तुम्ही जरा अजून तुम्ही ह्याच्यात हे करा. पूर्णपणे मी तुला पुढच्याही बाबतीत, कारण पुण्या विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, तुझं आता हे झालं पुढचंही तुझं करिअरच्या बद्दल आम्ही सगळी जबाबदारी घेऊ, तू काळजी करू.
तिथे पण तेरा दिवस झाले ना, काहीच नाहीये.
बरोबर आहे.
तुम्ही आम्हाला न्याय मिळवल्याशिवाय तुम्ही इथून जाऊ नका.
त्याच्या त्याच्या संदर्भात न्याय मिळवून देण्याच्या करताच आलेलो आहे. त्यामध्ये मी तुला विश्वास देतो, अजिबात त्याच्यात कुणाला सोडलं जाणार नाही. काल अतिशय व्यवस्थितपणे या सगळ्याचं उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि यंत्रणा कामाला लागलेली आहे. आज आमचं अधिवेशन संपलंय. आता या सगळ्या बाबी लगेचच कशा उघड होतील आणि कुणाला म्हणजे कुणाला सोडणार नाही एवढा मी तुला शब्द.
आम्ही दुःख आम्हाला.
ठीक आहे, मी तिकडे जातो.
सर्वांना सूचना आहे, उभा कुणीही राहू नये, खाली बसून घेणे सर्वांनी. गावातील सर्व मंडळी यांनी खाली बसून घेणे.
उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आज आमचं अधिवेशन संपलंय मगाशी आणि मी सरकारच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं आपल्या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या जी निघृण अशा प्रकारची हत्या झालेली आहे, माणुसकीला काळीमा फासणारी अशा प्रकारची घटना तुमच्या माझ्या राज्यामध्ये, तुमच्या माझ्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या माझ्या ह्या गावामध्ये झालेली आहे, त्याचं अत्यंत दुःख आपल्याला सगळ्यांना आहे. आणि या संदर्भात मी तुम्हाला हाच विश्वास द्यायला आलेलो आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं कुणाचाही राजकीय हस्तक्षेप त्या ठिकाणी होणार नाही. जे जे दोषी असतील त्यांच्या पूर्णपणे संपूर्ण चौकशी व्यवस्थितपणे करून त्या दोषींना फाशीची शिक्षा होईल आणि पुढच्या सगळ्याच्या संदर्भातले त्याचा मास्टर माइंड देखील कोण असेल तर त्याला देखील त्याच्यामध्ये सोडलं जाणार नाही. याच्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सरकारच्या तर्फे देखील सांगतो आणि मी माझ्या वतीनं देखील आपल्याला सगळ्यांना सांगतो. या संदर्भात बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा चाललेल्या आहेत, लोक चर्चा करतायत, ह्याच्यातनं वेगळे काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता पण नाकारता येत नाही. परंतु या सगळ्यावर फार बारकाईनं लक्ष राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकारचं सगळ्यांचं आमचं आहे. मुख्यमंत्र्यांनी कालच आश्वासित केलेले सभागृहामध्ये जे सर्वोच्च सभागृह आपल्या महाराष्ट्र राज्याचं आहे त्या सभागृहामध्ये त्यांनी शब्द दिलेला आहे. आमच्या सगळ्यांच्या चर्चेत शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्याच्या दोन प्रकारच्या आम्ही चौकशा करतोय. एक, कुणाचाही दबाव येऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्फत देखील आम्ही चौकशी करतो आणि त्याच्यात कुठली शंका कुशंका राहू नये म्हणून दुसरी न्यायालयामार्फत देखील, न्यायाधीशांच्या मार्फत देखील आपण त्या ठिकाणी चौकशी करतोय. अशा पद्धतीनं चौकशी होत असताना कुठेही त्याच्यामध्ये त्रुटी राहणार नाही याबद्दलची खबरदारी ही राज्य सरकारच्याकडनं निश्चितपणे गावकऱ्यांना त्या ठिकाणी घेतली जाईल, हे मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करू इच्छितो. व्यक्तिशः माझ्या वतीनं, सरकारच्या वतीनं आणि सर्वांच्याच वतीनं जे संतोष देशमुखांचे दुःखद अशा प्रकारची घटना घडली त्यांना मी या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या पत्नीवर, त्यांच्या मुलीवर, त्यांच्या मुलावर, त्यांच्या वडिलांवर, त्यांच्या आईवर, त्यांच्या बहिणीवर, त्यांच्या मेवण्यावर, या सगळ्या कुटुंबियांच्यावर, त्यांच्या भाऊजाईवर, त्यांच्या भावावर जो काही आघात झालेला आहे त्या दुःखातनं ते सगळं सावरण्याची परमेश्वर ताकद देव, शक्ती देव अशा प्रकारची प्रार्थना ही परमेश्वरच्या त्या निमित्तानं करतो. आणि मी खरोखरीच मी गावकऱ्यांना शब्द देतो, तुम्हालाही माहिती आहे की मी काम करत असताना कुठेही काम अर्धवट त्या ठिकाणी सोडत नाही. त्याच्यामध्ये पूर्णपणे संपूर्ण तपास होईपर्यंत व्यक्तिशः मी देखील त्या ठिकाणी लक्ष देईन आणि अजिबात कुणाला ह्याच्यातनं सोडलं जाणार नाही याबद्दलचा विश्वास, खात्री मी माझ्या गावकऱ्यांना आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं देतो. धन्यवाद. हो, मी बघितलं.
आज या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री.